नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मेष ते मीन ह्या 12 राशींचे दिनांक 4 मे ते 10 मे ह्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. तत्पूर्वी तुम्ही सगळ्यांनी आमच्या 27 एप्रिल ते 3 मे ह्या साप्ताहिक राशी भविष्याला ज्या भरभरून प्रतिसाद दिलात की जवळजवळ 2000 व्ह्यूज, खरोखर मला आनंद वाटला की मी जे व्हिडिओ बनवतोय त्या व्हिडिओतनं तुम्हाला काहीतरी मी वेगळं असं देऊ शकतोय, त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही ज्या प्रतिक्रिया दिल्यात, ज्या व्ह्यूज लाईक आल्या, ज्याचा जो पाऊस पडला त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. ह्या व्हिडिओला देखील तुम्ही असेच प्रतिसाद द्याल अशी विनंती करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 4 मे ते 10 मे 2025 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या जातकांना या आठवड्यात ऊर्जा आणि उत्साह वाढणार असून कामाच्या ठिकाणी तुमचे निर्णय आणि कृती प्रभावशाली ठरणार आहे. नवीन संधी तुमच्यासमोर येऊ शकतात, त्यामुळे सतर्क राहा आणि त्यांचा योग्य तो फायदा घ्या. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असणार असून रखडलेली कामे मार्गी लागतील आणि नवीन प्रकल्पांना गती मिळेल. तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे कौतुक होईल. भागीदारीत असलेल्या व्यवसायामध्ये सकारात्मक बदल घडणार आहेत. आर्थिक बाबतीत हा आठवडा मेष राशीच्या जातकांना संतुलित असणार असून अनावश्यक खर्चावर मात्र नियंत्रण ठेवलेले बरे. गुंतवणुकीसाठी विचार करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. अचानक धनलाभाची शक्यता ह्या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना आहे. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे संबंध मधुर राहणार असून जोडीदारासोबत चांगला वेळ घालवायला मिळणार आहे. त्यांच्या भावनांचा आदर कराल. मुलांच्या बाबतीत चांगली बातमी मिळेल. मित्र आणि नातेवाईकांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. आरोग्यदृष्ट्या आठवडा चांगला असून दिनचर्येकडे विशेष लक्ष द्या. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार सुरू ठेवा. मानसिक शांततेला महत्त्व द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून अभ्यासात लक्ष लागेल आणि त्याचे चांगले सुपरिणाम तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहेत. नवीन गोष्टी शिकण्याची उत्सुकता तुमची वाढणार आहे. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी उपाय, हनुमान चालिसाचे पठण करा आणि गरजू व्यक्तींना मदत करा. मेष राशीसाठी शुभ रंग आहे लाल आणि पिवळा आणि शुभ अंक आहे 1 व 9. वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात काही महत्त्वपूर्ण बदल तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन येतील. आपल्या कार्यक्षेत्रात आणि वैयक्तिक जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास अनेक अडचणींवर मात कराल. प्रेम आणि संबंधासंदर्भात ह्या आठवड्यात तुमचा आठवडा प्रेमळ आणि भावनिक असणार आहे. जर तुम्ही एकटे असाल तर एखाद्या खास व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा काळ आनंददायक ठरणार आहे. नात्यामध्ये अधिक जवळीक निर्माण होईल. कुटुंबातील सदस्यांशी असलेले संबंध अधिक दृढ होईल. मित्र आणि प्रियजनांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल.
वृषभ राशीच्या जातकांना व्यावसायिकदृष्ट्या आठवडा सकारात्मक राहणार असून तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची आणि प्रामाणिकपणाची प्रशंसा होईल. नवीन प्रकल्पात सहभागी होण्याची जबाबदारी मिळेल. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी हा काळ वृषभ राशीच्या जातकांना चांगला आहे, मात्र त्यातील तज्ज्ञांचा जरूर सल्ला घ्या. अचानक धनलाभ होण्याची शक्यता वृषभ राशीला देखील आहे. आरोग्याच्या बाबतीत तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्तीसाठी संतुलित आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. तणाव कमी करण्यासाठी योगा आणि मेडिटेशनचा अवलंब करा. वेळेवर झोप घेणे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. जुना आरोग्य समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या. वृषभ राशीसाठी उपाय, कुलदेवतेची उपासना करा. वृषभ राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि पांढरा. शुभ अंक आहे 2 आणि 7. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची तुम्ही विशेष काळजी घ्या. अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयीमुळे काही पचनासंदर्भात त्रास होण्याची शक्यता आहे. तेव्हा वेळेवर भोजन करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. योगा आणि मेडिटेशनला महत्त्व द्या. आर्थिकदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र राहणार असून अचानक खर्च वाढू शकतात, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीच्या बाबतीत घाई करू नका, विचारपूर्वक निर्णय घ्या. आठवड्याच्या मध्यात धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून तुमच्या कामाची प्रशंसा होईल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असलेल्या मिथुन राशीच्या जातकांना नवीन प्रकल्प मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा आर्थिक फायदा होईल आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होतील. कुटुंबातील सदस्यांशी संबंध चांगले राहणार आहेत. घरात आनंदी वातावरण राहील. काही दिवसापासून असलेले मतभेद या आठवड्यात दूर होण्याची शक्यता आहे. मुलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. प्रेमळ संबंधासाठी हा आठवडा चांगला राहणार असून भावना व्यक्त करताना कुठलाही आडपडदा ठेवू नका. विवाहित व अविवाहित दोन्ही लोकांसाठी ह्या आठवड्यात उत्तम वातावरण राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला राहणार असून अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. परीक्षेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. मित्रांच्या मदतीने काही अडचणी दूर होऊ शकतात. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, व्यंकटेश बालाजीची उपासना करा. मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि पिवळा. शुभ अंक आहे 5 आणि 9. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात अनेक संधी आणि काही आव्हाने निर्माण होणार आहेत. तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवून प्रत्येक संधीचा आणि प्रत्येक आव्हानाचा योग्य समाचार घ्या.
नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी आठवडा सामान्य असणार असून कामाच्या ठिकाणी शांतता आणि स्थिरता जाणवेल. नवीन प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळू शकते, मात्र त्यासाठी पुरेसे लक्ष देण्याची गरज आहे. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा लाभदायक ठरू शकतो. नवीन भागीदारी किंवा गुंतवणुकीच्या संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या विचार केल्यास अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. अचानक धनलाभ कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होऊ शकतो, परंतु विचारपूर्वक निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात वैवाहिक जीवनात आठवडा प्रेमळ आणि आनंदी राहणार असून कुटुंबातील सदस्यांशी संबंध अधिक दृढ होणार आहेत. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. अविवाहित लोकांसाठी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भविष्यात त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. मित्रांच्या गाठीभेटी होतील. सामाजिक संबंध चांगले प्रस्थापित होतील. आरोग्याच्या बाबतीत कर्क राशीच्या जातकांनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक असून मानसिक तणावापासून स्वतःला दूर ठेवा. योगा आणि मेडिटेशनला महत्त्व द्या. पोटाच्या समस्या किंवा अपचनाचा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवा. नियमित व्यायाम करण्याचे फायदे कसे आहेत ते समजून घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून अभ्यासात लक्ष केंद्रित करणे शक्य होईल. परीक्षा किंवा स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन ज्ञान प्राप्त करण्याची उत्सुकता वाढेल. शिक्षकांच्या आणि मित्रांच्या मदतीने आपले प्रॉब्लेम दूर कराल. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय आहे, भगवान शंकराची उपासना करा. त्यांना येत्या सोमवारी कलश भरून जल अर्पण करा. रोज सकाळी सूर्यनमस्कार घाला. गरजू व्यक्तींना मदत करा. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पांढरा आणि फिकट गुलाबी आणि शुभ अंक आहे 2 व 6. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात करिअर आणि आर्थिक बाबतीत नवीन संधी मिळतील. तुमचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता ह्या आठवड्यात वृद्धिंगत होणार आहे, ज्यामुळे व्यावसायिक क्षेत्रात त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील. तथापि आर्थिक व्यवहार करताना संयम बाळगा. कागदपत्रांची नीट तपासणी करा. अहंकारापासून स्वतःला दूर ठेवा, अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते. प्रेमसंबंधात सिंह राशीच्या जातकांना या आठवड्यात काही चढ उतार अनुभवास येतील. संबंध सुधारण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. सप्ताहाच्या शेवटी मित्रांच्या मदतीने गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने आठवडा मध्यम स्वरूपाचा असून शारीरिक थकवा व मानसिक तणाव जाणवू शकतो. नियमित व्यायाम आणि संतुलित आहारावर भर द्या. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वासात वृद्धी होणार असून अहंकारापासून मात्र स्वतः दूर ठेवा. सिंह राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय आहे सूर्यनारायणाची उपासना करा. सिंह राशीच्या जातकांसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1 व शुभ रंग आहे पांढरा शुभ्र. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संमिश्र फलदायक असणार असून काही क्षेत्रांमध्ये तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील.
तर काही बाबतीत अधिक लक्ष देण्याची गरज भासेल. या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी सकारात्मक आणि उत्साही वातावरण राहील. तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे कौतुक होईल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे सतर्क राहा आणि संधीचा पुरेपूर फायदा घ्या. आलेल्या संधीचा विचारपूर्वक स्वीकार करा. व्यावसायिक दृष्टीने प्रवास होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नवीन लोकांशी संपर्क साधता येईल. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर भागीदारांशी समन्वय साधून काम करणे फायद्याचे ठरू शकते. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना साधारण राहणार असून अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवा. अचानक खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे आर्थिक नियोजन करून ठेवा. गुंतवणुकीच्या बाबतीत घाई करू नका, विचारपूर्वक निर्णय घ्या. मागील गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता ह्या आठवड्यात आहे. उधार दिलेले पैसे या आठवड्यात मिळू शकतात. प्रेमसंबंधामध्ये व कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती लाभेल. प्रियजनांसोबत वेळ घालवण्याच्या नवीन नवीन संधी मिळतील. नात्यांमध्ये गोडवा आणि समजूतदारपणा वाढेल. काही मतभेद होण्याची शक्यता असली तरी शांतपणे संवाद साधल्यास ते मतभेद सहजपणे दूर होऊ शकतात. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. अविवाहित लोकांसाठी चांगले प्रस्ताव येण्याची शक्यता या आठवड्यात आहे. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांनी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींपासून दूर ठेवा. मानसिक ताणतणाव जाणवणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. योगा आणि मेडिटेशनला नियमित वेळ द्या. जुन्या व्याधी असलेल्या लोकांनी आपली विशेष काळजी घ्या. पुरेसा आराम करणे देखील आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला असून अभ्यासात लक्ष केंद्रित करण्यावर तुम्ही विशेष भर द्या. परीक्षा आणि स्पर्धेमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन मिळेल. नवीन गोष्टी शिकण्याची आणि ज्ञान संपादन करण्याच्या नवनवीन संधी मिळतील.
सिंह,
राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय: कुटुंबाला आणि प्रियजनांना वेळ द्या. व्यंकटेश बालाजीची उपासना करा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या.
सिंह,
राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा आणि निळा आणि शुभ अंक आहे 5 आणि 8. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा संतुलित आणि सकारात्मक आणि ऊर्जेने परिपूर्ण असा असणार आहे. अनेक क्षेत्रांमध्ये तुम्हाला प्रगती आणि सुखद अनुभव मिळण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य आणि संवाद साधण्याची कला उपयोगी पडणार आहे. सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी तुमचे संबंध अधिक चांगले होणार आहेत. नवीन प्रकल्पामध्ये तुमचा सक्रिय सहभाग दिसून येईल. तुमच्या कल्पनांना विशेष महत्त्व मिळेल. व्यवसायात नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ होऊ शकतो. भागीदारीत व्यवसाय समन्वय आणि विश्वास महत्त्वाचा राहील. कामाच्या ठिकाणी शांतता आणि सकारात्मक वातावरण टिकवून ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तूळ राशीच्या जातकांसाठी चांगला असणार असून उत्पन्नाचे नवनवीन स्रोत तुम्हाला सापडू शकतात. केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा या आठवड्यात मिळेल. अनावश्यक खर्चावर मात्र नियंत्रण ठेवा, जेणेकरून तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. प्रॉपर्टी किंवा इतर मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे.
विचारपूर्वक आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून गुंतवणूक करणे केव्हाही फायद्याचे ठरेल. म्हणजेच लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट ही तुम्हाला या आठवड्यात चांगली ठरणार आहे. कौटुंबिक जीवन आनंदी आणि उत्साही राहणार आहे. प्रियजनांसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल, ज्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. जोडीदारासोबतचे संबंध मधुर राहतील आणि एकमेकांना समजून घेण्याच्या भावना वृद्धिंगत होतील. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा आणि भावनांचा आदर कराल. अविवाहित लोकांसाठी योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता आहे. सामाजिक समारंभामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. या आठवड्यात तुमचे आरोग्य उत्तम राहणार असून सकारात्मक दृष्टिकोन आणि उत्साही मन तूळ राशीच्या जातकांना नवीन ऊर्जा प्रदान करेल. तरीही नियमित व्यायाम आणि संतुलित आहाराची कास सोडू नका. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगाचा अवलंब जरूर करा. पुरेशी झोप घेणे आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून अभ्यासात एकाग्रता वाढणार आहे आणि नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. परीक्षा आणि स्पर्धेत चांगले यश मिळवाल. मित्रांचे आणि शिक्षकांचे सहकार्य मिळेल. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी प्राप्त होतील. कामाच्या ठिकाणी संतुलन आणि समन्वय साधा. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. कुटुंबातील सदस्यांना विशेष महत्त्व द्या आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय सप्तशती ग्रंथातील कवच अर्गला किलक याचे पठण करा. तूळ राशीसाठी शुभ रंग आहे गुलाबी आणि पांढरा आणि ह्या आठवड्यासाठी शुभ अंक आहे 2 आणि 7. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना या आठवड्यात तुमच्यातील तीव्र इच्छाशक्ती आणि ऊर्जेचा अनुभव तुम्हाला येणार आहे. काही आव्हाने समोर येऊ शकतात, पण तुमच्या दृढनिश्चयाने तुम्ही त्यावर मात कराल. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक जबाबदारी घ्यावी लागू शकते. तुमच्या कामाची दखल तुमच्या वरिष्ठांकडून घेतली जाईल आणि त्याचे फळ देखील तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. नवीन प्रकल्पांमध्ये रुची दाखवाल आणि आपल्या कल्पना स्पष्टपणे मांडाल. व्यावसायिक स्पर्धेत तुम्हाला यश मिळण्याची अधिक शक्यता या आठवड्यात आहे. भागीदारीत काम करत असाल तर काही मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वादापासून दूर ठेवा स्वतःला आणि संवाद साधून तोडगा काढा. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा अनुकूल आहे. आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा संमिश्र असणार असून अचानक खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे आर्थिक नियोजन आधीपासूनच करा. गुंतवणुकीच्या बाबतीत कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी विचार विनिमय करा. उधार दिलेले पैसे या आठवड्यात परत मिळण्याची शक्यता आहे. अनावश्यक खरेदी टाळा आणि बचतीवर लक्ष केंद्रित करा. कौटुंबिक जीवनात काही तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. गैरसमज टाळण्यासाठी शांतपणे संवाद साधा. प्रियजनांच्या भावनांचा आदर करा. नात्यांमध्ये विश्वास आणि समजूतदारपणा महत्त्वाचा आहे. जोडीदारासोबत वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या, त्यामुळे वादविवादावर संयम ठेवा. मुलांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी वृश्चिक राशीच्या जातकांनी घेणं गरजेचं आहे. शारीरिक आणि मानसिक तणावापासून स्वतःला दूर ठेवा. नियमित व्यायाम आणि योगा ह्याचा अवलंब करा. वेळेवर भोजन घ्या आणि पुरेशी झोप घ्या. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडा आव्हानात्मक असणार असून अभ्यासात लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. मित्रांच्या मदतीने अडचणी दूर कराल. परीक्षेच्या तयारीसाठी अधिक मेहनत घ्याल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून नियमित अभ्यासावर विशेष भर द्या. कामाच्या ठिकाणी अधिक जबाबदारी स्वीकारा. आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करा. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधा. गैरसमजापासून स्वतः दूर राहा आणि गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याची विशेष काळजी घ्या. विद्यार्थ्यांनी अभ्यासात आपले लक्ष अधिक घालणे गरजेचे आहे, म्हणजेच एकाग्रता वाढवणं गरजेचं आहे. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय श्री गजाननाची उपासना करा. वृश्चिक राशीसाठी शुभ रंग आहे लाल आणि मरून आणि शुभ अंक आहे 1 व 8. धनुरास. धनुराशीच्या जातकांना या आठवड्यात तुमच्यामध्ये उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा, नवनवीन गोष्टी शिकण्याची तुमची मानसिकता ही तुम्हाला अधिक लाभ करून देणार आहे. प्रवास आणि मनोरंजनाच्या नवीन संधी या आठवड्यात तुम्हाला मिळतील. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी तुमचे विचार स्पष्टपणे मांडल्याने त्याचा तुम्हाला फायदा होईल. नवीन प्रकल्पामध्ये तुमची सक्रियता आणि नेतृत्व क्षमता गुण दिसून येईल. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल आणि वातावरण आनंदी राहील. व्यवसायात विस्तार करण्याची योजना आखत असाल तर हा आठवडा त्याकरता अनुकूल आहे. नवीन भागीदारी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लाभ मिळू शकतात. कामाच्या संदर्भात प्रवास संभवतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा धनुराशीच्या जातकांसाठी चांगला असणार असून उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तुम्हाला सापडणार आहेत. मागील गुंतवणुकीचा चांगला परतावा ह्या आठवड्यात मिळू शकतो. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा आणि भविष्यासाठी बचत करण्यावर विशेष लक्ष द्या. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन आनंदी आणि उत्साही राहणार असून प्रियजनांसोबत वेळ घालवण्याच्या नवनवीन संधी मिळतील, ज्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतील. जोडीदारासोबतचे संबंध मधुर होणार आहेत. एकमेकांना समजून घेण्याची भावना वृद्धिंगत होईल. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. मुलांकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. सामाजिक समारंभामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. आरोग्यदृष्ट्या हा आठवडा उत्तम राहणार असून सकारात्मक दृष्टिकोन आणि आनंदी मन तुम्हाला अधिक ऊर्जा देईल. नियमित व्यायाम आणि संतुलित आहाराकडे विशेष लक्ष द्या. मानसिक शांततेसाठी ध्यान आणि योगाचा अवलंब करा. प्रवासाच्या दरम्यान आरोग्याची विशेष काळजी घ्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत अनुकूल असून अभ्यासात चांगली प्रगती होईल. नवीन संकल्पना सहज समजून घ्याल. परीक्षा आणि स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे.
उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. कामाच्या ठिकाणी उत्साहाने आणि सकारात्मक दृष्टिकोनाने काम करा. आर्थिक नियोजन व्यवस्थित ठेवा. बचतीवर धनुराशीच्या जातकांनी विशेष लक्ष द्या. कुटुंबातील सदस्यांना वेळ द्या आणि त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. आरोग्याची विशेष काळजी घ्या, त्यामुळे तुमच्या आनंदात वाढ होणार आहे. विद्यार्थ्यांनी विशेष करून अभ्यासावर आपलं लक्ष केंद्रित करा. धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय आहे श्री दत्तगुरूंची उपासना करा. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा आणि केशरी आणि शुभ अंक आहे 3 व 9. मकर रास. मकर राशीला ह्या आठवड्यामध्ये मकर राशीच्या जातकांना तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. अनियमित आहार आणि झोपेच्या कमतरतेमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. वेळेवर भोजन करा आणि पुरेशी विश्रांती घ्या. योगा आणि ध्यानाला वेळ दिल्यास मानसिक शांतता लाभेल. जुन्या आजारांची योग्य ती काळजी घ्या. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. आर्थिकदृष्ट्या आठवडा मध्यम राहणार असून अनावश्यक खर्चांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. अचानक खर्च उद्भवू शकतात, त्यामुळे तुमचे आर्थिक नियोजन विस्कळीत होऊ शकते. तेव्हा योग्य नियोजन करा. गुंतवणुकीसाठी मात्र ही वेळ अनुकूल नाही. म्हणजेच या आठवड्यात शक्यतो शॉर्ट टर्म किंवा लाँग टर्म गुंतवणूक टाळलेली बरी. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय गुंतवणुकीबाबत घेताना विचारपूर्वक घ्या. उधार दिलेले पैसे या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक राहणार असून कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन जबाबदारी मिळू शकते. सहकार्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात असलेल्या व्यक्तींसाठी हा आठवडा चांगला आहे. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक लाभ होऊ शकतो. भागीदारीत काम करत असाल तर भागीदारांशी समन्वय ठेवा. योग्य ते अंतर ठेवून त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी वागा. मकर राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. सदस्यांमध्ये प्रेम आणि सलोखा वाढेल. घरातील मोठ्या व्यक्तींचा आदर करा आणि त्यांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. मुलांच्या शिक्षणावर विशेष लक्ष द्या. या आठवड्यात तुम्ही कुटुंबियांसोबत धार्मिक किंवा मनोरंजक ठिकाणी जाण्याची नवीन संधी मिळेल. प्रेमसंबंधासाठी हा आठवडा मकर राशीच्या जातकांना उत्तम राहणार असून आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी योग्य वेळ आहे. जोडीदारासोबत संबंध अधिक दृढ होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्याचे रूपांतर मैत्रीमध्ये होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून अभ्यासात लक्ष केंद्रित करता येईल. परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी उपयुक्त राहील. नवीन ज्ञान प्राप्त करण्यासाठी या आठवड्यात तुम्ही उत्सुक राहाल. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय श्री शनी महात्म्य येत्या शनिवारी वाचा. मकर राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे निळा आणि हिरवा आणि शुभ अंक आहे 6 व 8. कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांना येणारा आठवडा अनेक संधी आणि नवीन आव्हाने घेऊन येणारा आहे. या काळात तुम्हाला तुमच्या ध्येयावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची गरज आहे.
तर मग त्यासाठी तुम्हाला या आठवड्यात विशेष म्हणजे तुमच्या करिअर व नोकरीच्या बाबतीत कामाच्या ठिकाणी सकारात्मक बदल कसे घडतील याकडे लक्ष द्या. तुमच्या मेहनतीचे आणि प्रामाणिक प्रयत्नांचे फळ तुम्हाला मिळू शकते. नवीन प्रकल्पांमध्ये तुम्हाला रस वाटेल. तुम्ही उत्साहाने काम कराल. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांसाठी हा आठवडा नवीन भागीदारी आणि विस्तार योजनांसाठी चांगला असणार आहे. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्यातील तज्ज्ञांचा जरूर विचार करावा व जोडीदारासोबत जरूर बाबत चर्चा करावी. आर्थिकदृष्ट्या आठवडा कुंभ राशीच्या जातकांसाठी संमिश्र असणार असून अचानक धनलाभाची शक्यता आहे, परंतु खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. अनावश्यक खर्च टाळा आणि गुंतवणुकीच्या संधींचा विचार करा. मागील गुंतवणुकीतून ह्या आठवड्यात चांगला परतावा मिळू शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर किंवा इतर गरजेवर खर्च होण्याची शक्यता आहे. प्रेम आणि मनोरंजनाच्या बाबतीत कौटुंबिक वातावरण चांगलं राहणार आहे व सकारात्मक असणार आहे. जोडीदारासोबत तुमचे संबंध अधिक दृढ होतील. एकमेकांना समजून घेणे आणि वेळ देणे महत्त्वाचे राहील. अविवाहित लोकांसाठी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आनंद येईल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे संबंध मधुर राहतील आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. कुंभ राशीच्या जातकांनी या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. अनियमित दिनचर्या आणि खाण्यापिण्याच्या सवयीपासून स्वतःला दूर ठेवा. पुरेशी विश्रांती घ्या आणि संतुलित आहार घ्या. योगा आणि ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. त्या बाबतीत डॉक्टर वैद्यांचा सल्ला वेळीच घ्या. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला राहणार असून अभ्यासात लक्ष केंद्रित करणे शक्य होणार आहे. मेहनतीचे चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. परदेशात शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्यांना चांगली बातमी मिळेल. मित्रांच्या मदतीने काही अडचणी दूर होऊ शकतात. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कामाच्या ठिकाणी कुंभ राशीच्या जातकांनी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. आरोग्याची विशेष काळजी घ्या. ह्या आठवड्यासाठी कुंभ राशीच्या जातकांना उपाय: श्री हनुमंताची उपासना करा. कुटुंबाला आणि प्रियजनांना वेळ द्या. ह्या आठवड्यासाठी कुंभ राशीसाठी शुभ रंग आहे निळा आणि हिरवा. शुभ अंक आहे 6 आणि 8. मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी येणारा आठवडा महत्त्वपूर्ण बदल आणि नवीन संधी घेऊन येऊ शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या भावनांवर आणि निर्णयांवर अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन ह्या आठवड्यात तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी असलेले तुमचे संबंध अधिक दृढ होतील. घरात आनंदी वातावरण राहील आणि तुम्ही त्यांच्यासोबत चांगला वेळ घालवाल. मित्रांसोबत अचानक भेट होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. सामाजिक समारंभामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मीन राशीच्या जातकांना अनावश्यक खर्चांना कात्री लावणं आवश्यक आहे. गुंतवणुकीच्या नवीन संधी मिळू शकतात, परंतु तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक असणार असून तुमची कामाची प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन भागीदारीसाठी हा काळ अनुकूल असून विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. अभ्यासावर विशेष लक्ष द्या, त्याचे चांगले परिणाम मिळतील. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांना चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. मानसिक तणावापासून स्वतःला दूर ठेवा. योगा आणि मेडिटेशनला विशेष वेळ द्या. संतुलित आहार घ्या आणि पुरेशी झोप घ्या. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये सकारात्मकता दिसेल. जोडीदारासोबतचे संबंध अधिक वृद्धिंगत होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या जातकांनी या आठवड्यात भावनांवर नियंत्रण ठेवावे. कोणताही महत्त्वाचा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. आर्थिक नियोजन व्यवस्थित करावे. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी चांगले संबंध प्रस्थापित करा. आरोग्याची विशेष काळजी घ्या. तणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. कुटुंबाला आणि मित्रांना पुरेसा वेळ द्या. मीन राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय श्री स्वामी समर्थांची उपासना करा. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे पिवळा आणि गुलाबी. शुभ अंक आहे 3 व 7. हे होते मेष ते मीन या 12 राशींचे दिनांक 4 मे ते 10 मे या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे आमच्या चॅनेलवर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत आहेत त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.